तो भी कमी नाही. हा, म्हणजे शायरी करता करता जी मी का चार दिवसाचा शाहीर हो का नाही हो? चार दिवसाचा शाहीर हो, पण शायरी अशी झाली पाहिजे, या जगामध्ये शाहिराचं नाव राहायला पाहिजे. नाही तर मग काही मतलब नाही. मी मंगानेच म्हटलं ना, शायरी अशी करायची, या लोकाले काही समजलं पाहिजे, बरोबर? यानंतर सुंदर प्लॅटिंग घेतो तुमच्या समोर, शांत बसा. आणि प्लॅटिंग अशी आहे का तुमच्या डोळ्याला पाणी आल्याशिवाय नाही. शाहीर उमेश आहे, तुम्ही फक्त असे बसून.
किती वाजले?
चला बांधवांनो,
3 वाजून 9 मिनिट. 9 मिनिट.
काय करावं समजत नाही.
10 मिनिटाची शूटिंग
माझी आई बहीण या ठिकाणी बसल्यात आणि तुमच्याच पद्धतीने मी कार्यक्रम करेल. एकुलती एक बहीण माझी. लहानपणी माझी आई मरून गेली, वडील मरून गेला. त्या आई वडिलांच्या रडण्यासाठी माझा जीव वेळा पिसा झाला, पण माझे आई वडील माझ्या डोळ्याने दिसले नाही. मी मोठा भाऊ आणि माझी एकुलती एक बहीण. बहीण मला नेहमी म्हणायची, दादा अरे तुझी वय झाली रे, लग्न करून घे. पण बहिणीला म्हटलं, नाही ग, जोपर्यंत मी तुझं लग्न करणार नाही तोपर्यंत मी माझं लग्न करणार नाही ग. वेळोवेळी समजत होती, पण का करता दादा, सुंदरसा मुलगा आला आणि बहिणीचं लग्न करून दिलं. एकुलती एक माझी बहीण. 6 महिन्याचा जमाना झाला साहेब, माझी बहीण माझ्या माहेरी गेली. पण रीतिरिवाजाप्रमाणे पहिली दिवाळी आहे आणि भावाचं कर्तव्य असतं की बहिणीला न्यायासाठी गेलं पाहिजे. पण का करू, पैसे पाहिलं तर पैसे नाही. ज्या ठेकेदाराकडे कामाला जातो त्याला म्हटलं, काकाजी सर्वांच्या बहिणी अक्षित लावायला येऊन राहिल्या हो, पण माझी बहीण आली नाही, कारण पहिली दिवाळी आहे आणि जोपर्यंत मी माझ्या बहिणीला नेण्याला जाणार नाही तोपर्यंत माझी बहीण येणार नाही. ठेकेदाराने 100-500 रुपये दिले साहेब, तयारी करतो आणि माझ्या बहिणीला दिवाळीला आणायला जातो. बांधवांनो, ऐका सुंदर प्लॅटिंग आहे. हो सांगा मी काय करू, हो सांगा मी काय करू, सांगा मी काय करू. पोट करू का भगती करू, पोट भरू का भगती करू, पोट भरू का भगती करू, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू. पोट भरू का भक्ती करू, पोट भरू का भक्ती करू, पोट भरू का भक्ती करू, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू. अरे भक्ती करू का पोट भरू, भक्ती करू का अरे पोट भरू, सांगा मी काय करू. बाई सविता कुठं गेली असेल माझी बहीण? घरी कोणीच नाही दिसत. ए सविता बाई ग, फोनही करून ठेवलं बाईला का मी येताव, पण गेली तरी कुठं असेल का माहीत. आवाज देऊन पाहतो. बाई ग, अरे माझ्या लाडाच्या सविता बहिणा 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 बहिणा. ए सविता बाई,
दादा कधी आला रे तू? थांब, मी तुला पाय धुवायला पाणी आणते दादा. हे दादा पाय धु.
बाई तू
हो पाय धु दादा, खूप दिवसांनी आला माझ्या घरी.
घे ठेव, धुतले पाय. बाई किती वेळचा मी दरवाजामध्ये आवाज देत आहो का?
अरे दादा, मी मागच्या खोलीमध्ये भांडे घासत होती दादा. आवाज नाही?
भांडे घासत होती तू आणि म्हणून तुला माझा आवाज ऐकला नाही.
हो दादा, आवाज नाही आला मला. नाही ना.
बाई
काय झालं?
डोळ्यातले अश्रू घेऊन तुझ्या जवळ आलो ग.
अरे दादा, लढतो कशाला?
अगं सगळ्याच्या बहिणी भावाला अक्षित लावण्याकरता आल्या ग, पण माझी बहीण माझ्या डोळ्याला दिसली नाही.
खरंच रे दादा,
जेव्हाच तुझं लग्न झालं तेव्हाच तुझ्या घरी आलो नाही ग मी.
खरंच दादा. अरे मला माझ्या घरी लई काम असतात दादा, म्हणून मी आली नाही यावर्षी. धान काटणीचं कुत्यात आहे दादा, घरचं धान वगैरे काटून व्हायचं आहे.
धान काटून व्हायचं ते सारं जाऊ दे ताई, तू पटकन तयारी कर आणि गावला चाल.
हो दादा. काय? अरे दादा, हे शक्य होणार नाही. मी 4 दिवसानंतर नंतर येते मी तुला अक्षित लावायला, पण आता वेळेवरच्या वेळेवर नाही येणार दादा.
तुला भावाची काहीच कदर नाही का ग?
अरे दादा, लहानपणी ग आई वडील मेले दादा रे दादा ग, उन्हातला सावलीत नेलं दादा मला. मला ह्या गोष्टी सर्व जाणीव आहे दादा.
बाई ताई मला समजते ग, लहानपणी आपली आई मरून गेली, आईचं प्रेम नाही मिळालं ग.
खरंच दादा, खरंच रे दादा, मी बघितलंच नाही.
लहानपणी आपले बाप मरून गेला, बाबाचं प्रेम नाही पाहिलं ग.
पण तुला मला बापासारखा दर्जा दिला. माझी लाखामध्ये एक बहीण आहेस तू.
दादा, अरे काय सांगू तुला, मी यावर्षी धानाच्या गुत्यात राहत नव्हतो, पण तुझे भाटो धानाच्या गुत्यामध्ये राय म्हणत होते, म्हणून मी धाना कापणीच्या गुत्यात राहिली यावर्षी. नक्की तुला मी 4 दिवसानंतर अक्षित लावायला येते दादा.
नाही, तू काही कर, पण माझ्यासोबत माझ्या गावला चल.
हा दादा, पण आता वेळेवरच नाही ना. अरे वेळेवर कुठे तयारी होईल का माझी? धान कापणीचा गुत्यात आहे आणि तेही असून घरचं धान काटणी व्हायचे आहे दादा.
अशी कशी करते का? सगळ्यांना घरापासचे लोक म्हणे उमेश, अरे सगळ्याच्या बहिणी येऊन राहिला रे, पण पहिली दिवाळी आहे, तुला नेवायला जावं लागते आणि मी आलो का तुझ्या घरी.
दादा पण आता ही मला शक्य नाही, 4 दिवसानंतर येते मी. आपल्या भाटोला विचारून पाय काय म्हणतात ते.
एक गोष्ट सांगू,
काय
आला दिवाळीचा सण
खरंच रे दादा,
हना बोले भावाला बहीण.
खरं आहे ना?
अहो आला दिवाळीचा सण अना बोले भावाला बहीण.
बरं खरंच दादा,
माझ्या लाडाच्या बंधुराया आली अकशी लावाया. माझ्या लाडाच्या बंधुराया गा आली अकशी लावाया.
नंतर येते मी.
हो आला दिवाळीचा सण न बोले भावाला बहीण.
येईल ना.
न माझ्या लाडाच्या बंधुराया गा आली अकशी लावाया. न माझ्या लाडाच्या बंधुराया गा आली अक्षी दला.
आला दिवाळीचा सण, भावाला बोला बहिणा, माझ्या लाडाचा बंधुराया आली अक्षय लावाया, माझ्या लाडाचा बंधुराया आली अक्षय लावाया.
तुला माहित आहे मी रोज कामाला जातो, 200 रुपयाची रोजी करतो बाई.
काय दादा? हो दादा, खरंच दादा,
मी घरी काय खातो काय नाही माझं मला माहित आहे का?
खरंच रे.
अगं जेव्हापासून तू माझ्या घरून निघून गेली गाजभर अन्न मला गोड लागत नाही ग बाई.
हो ना दादा, लग्न कर म्हटली तुला तर लग्न नाही केलं रे, ना आता पस्तावते.
नाही, मी लग्न करणार नाही. जोपर्यंत मला भासा होणार नाही तोपर्यंत मी बाई लग्न करणार नाही.
काही पण रे, लग्न आधी लग्न करून घे पुढच्या या वर्षीला. आता काय?
सविताबाई, तुझ्यासाठी साडी आणली का मी?
अरे दादा, आता पैसे वगैरे नसतील तुझ्याकडे, कशाला साडी आणली मला?
अरे पैसे राहो का नको राहो, पण रीतिरिवाज आहे, बहिणीच्या मानाधनासाठी करावं लागते का हे?
नंतर आल्यावर घेते मी. अरे दादा, पण मला ह्या गोष्टीची सर्व जाणीव आहे, पण पैसे वगैरे नसतील तर कशाला आणलं साडी?
माझे भाऊजी कुठं कुठं गेले ते?
आतमध्ये आहेत ना, आतमध्ये आहेत ना.
दे बरं आवाज दे भाऊजीले.
अहो ए कारभारी, अहो ए इकडे या ना, माझे भाऊ आले ना.
नमस्कार भाऊ.
नमस्कार, नमस्कार उमेश रावजी. अरे, कवा आले तुम्ही?
साहेब, एक दीड तास झाला हो मी आलो तर.
अरे, एक दीड तास झाला आणि मला मालूम नाही.
आता तुम्ही
अरे, तो आपल्या बहिणीमध्ये खुश होऊन गेला.
तुम्ही कामाला गेले होते.
हा, बरं, मी कामाला गेलो होतो. आता कास्तकार माणूस.
बरोबर आहे भाऊजी.
हा.
मी एका गोष्टीसाठी आलो जी.
कशासाठी आला बा?
अब तुम्हाला माहित आहे दिवाळी आहे.
हो, हे पहिली पहिली दिवाळी आहे.
दिवाळी होऊन 2 दिवसही झाले.
बर.
माझी बहीण माझ्या घरी आली नाही.
हो ना.
आणि तुम्ही आले नाही.
नाही ना.
पण मी भाऊजी असं म्हणतो, तुम्ही आज माझ्यासोबत बाई आणि तुम्ही चला.
उमेश, हे भाऊ बहिणीचे बंधन आम्हाला तोडायचे नाही रे उमेश. पण एक गोष्ट आहे, तू नाराज होऊ नको, नाराज नको. आता आमचे धान कापत चालू आहे.
हा.
धान बांधणं चालू आहे. दादा, फक्त 2 दिवसाची वेळ दे रे.
का भाऊजी, तुम्ही मला नाराज केला हो आता?
अरे, नाराज व्हायची काही गोष्ट नाही. मी तुझ्या बहिणीला